नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड. आवक आली एकशे साठ क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे सत्तर, कमाल दर आहे सहा हजार नऊशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली सातशे त्रेसष्ट क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सहाशे नव्वद, कमाल दर आहे सात हजार दोनशे साठ, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली सातशे बासष्ट क्विंटल, किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सात हजार दोनशे पाच, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे ऐंशी रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली एक हजार त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये.